केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबतच्या वक्तव्याच्या निषेधार्थ काँग्रेस सोमवारी मोर्चा काढणार आहे.
संसदेमध्ये देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या बदनामीकारक वक्तव्याच्या निषेधार्थ सोलापुरात काँग्रेस पक्षाच्या वतीनं सोमवारी सकाळी आठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
उद्या ह्याच संदर्भात सकाळी साडेआठ वाजता आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी आहोत. तिथून आम्ही एक शांततेत एक मार्च करणार आहोत कलेक्टर ऑफिसपर्यंत. आमच्या सगळ्यांच्या हातात ही प्रतिमा बाबासाहेबांची असेल आणि आम्ही शांततेत जसं आम्ही संसदेत केलं तसं आम्ही उद्या या ठिकाणी महाराष्ट्रातच नाही पण देशभरात आम्ही सगळे बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून एक कलेक्टर ऑफिसपर्यंत हे शांततेत एक मार्च करणार आहोत आणि कलेक्टरांना पत्र देणार आहोत अमित शहाजींचा राजीनामा माग मागत मागताना आणि त्यांनी माफी मागितली पाहिजे, हे पण आम्ही त्या त्या ठिकाणी आग्रह खाते आग्रह धरणार आहोत.
यावेळी प्रणिती शिंदे यांनी अमित शहा यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. शहा यांनी माफी मागावी, अन्यथा त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी काँग्रेसची मागणी आहे.
मी त्या गोष्टीचा पुन्हा एकदा निषेध करते. त्याच्यानंतर देखील तुम्ही बघता की अनेक वेळेस संविधान बदलण्याचा त्यांचा कट कारस्थान सुरू आहे. एक तर त्यांचे एम पी असं म्हणतात, मग चारसो पारचा नारा असेल, मग वन इलेक्शन वन नेशन असेल, बेसिक स्ट्रक्चर जे कॉन्स्टिट्यूशनचं आहे ते बदलण्याचा ह्यांच्या साजिश. हे एक इन्सिडेंट नाही आहे जे अमित शहाजी बोलले, कंटिन्युअसली महिन्यातून एकदा अनेक दोन तीन वर्षापासून आपल्याला हे होताना दिसतंय. त्यांचा कुठेतरी एक साजिश किंवा षडयंत्र आपल्याला बीजेपीचं दिसून येतंय, संविधान बदलण्याचं, बाबासाहेबांचा अपमान करण्याचं. हे आम्ही होऊ देणार नाही. जोपर्यंत इंडिया अलायन्स, जोपर्यंत या देशाची जनता आहे तोपर्यंत आम्ही हे होऊ देणार नाही. आणि आम्ही काहीही झालं तरी आम्हाला अमित शहांची माफी पाहिजे, आम्हाला राजीनामा पाहिजे.
सोलापूर जिल्ह्याचे पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे असतानाही मंत्रिपद मिळालं नाही, यावर बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, सोलापूरचं दुर्दैव म्हणावं लागेल, भाजपचं नेतृत्व सक्षम नसल्याचं यावरून सिद्ध होतं असं सांगताना सोलापूरच्या भाजप नेत्यांमध्ये मी भारी का तू भारी यामध्येच भांडणे असतात, हे नेतृत्व जाणून आहे, म्हणूनच सोलापूर मंत्रिपदापासून दूर असल्याची टीका करताना विसरू नका सोलापूरची खासदार मी आहे असं ठणकावून सांगितलं. सोलापूरच्या जिल्हाध्यक्ष पदाबाबत विचारले असता त्यांनी बोलण्यास नकार दिला. ही पत्रकार परिषद फक्त अमित शहा यांच्या वक्तव्याच्या विरोधात असल्याचं सांगत त्यांनी पत्रकार परिषद संपवली.